नमस्ते, नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं पुन्हा एकदा आपलं आवडतं युट्यूब चॅनल पोलीस भरती गुरु हारदे सर. आपल्या आवडतं युट्यूब चॅनलमध्ये मी आपला मित्र हारदे सर सर्वांचं मनापासून खूप स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, आताच्या घडीला सर्वात मोठी बातमी मित्रांनो, खरं तर मी तुम्हाला माहित असेल आपले जे काय पाठीमागे जे काय आता 5 आणि 6 तारखेला कागदपत्र तपासणी झाली बॉम्बे हायकोर्टची, आता डिसेंबरला 2 दिवसापूर्वी त्या बॉम्बे हायकोर्टच्या लिपिकची आपली टेस्ट सिरीज होती आणि त्या ग्रुप होता, त्या ग्रुपवरती मी तुम्हाला एक महिन्याभरापूर्वी मेसेज टाकला, 2 महिन्यापूर्वी, का बाळांनो ग्रुपमधून कोणी लेफ्ट होऊ नका, कारण का बॉम्बे हायकोर्टची खूप मोठी जाहिरात डिसेंबरच्या एंडिंग पर्यंत येणार असं सांगण्यात आलं होतं. मात्र ती थोडीशी लवकरच आलेली आहे. मात्र आनंदाची बातमी खूप आहे मित्रांनो, उच्च न्यायालय लिपिक पदाच्या आणि मी एक 10 दिवसाखाली मेसेज टाकला होता का 2200 जागांची जाहिरात असताना मित्रांनो या ठिकाणी जवळजवळ 2200 जागांची जाहिरात लिपिक आणि शिपाई पदाची या ठिकाणी मित्रांनो डिक्लेअर झालेली आहे, जाहिरात आलेली आहे मित्रांनो. सर्व काय आपल्या टेलिग्राम चॅनल आता तुमच्या माहितीसाठी सांगतो, बारीक लक्ष द्या, जे जे लिपिक पदाची आणि शिपाई पदाची तयारी करणार आहे त्यांच्यासाठी सांगतो, बॉम्बे हायकोर्टच्या बारीक लक्ष द्या मित्रांनो. खाली टेलिग्रामची चॅनलची लिंक आहे, टेलिग्राम चॅनल सगळे लगेच जॉईन करून घ्या, कारण की इथून पुढे सगळे अपडेट टेलिग्रामवर आपल्याला मिळत जातील. त्याचबरोबर विद्यार्थी मित्रांनो, मला तुम्हाला नक्की सांगायला आवडेल का इतकी मोठी जाहिरात आहे ना भूतो ना भविष्याची अशी मोठी एक लिपिक पदाची जवळजवळ 1300 पदांपर्यंतची जाहिरात आलेली मित्रांनो क्लर्कची बॉम्बे हायकोर्टची, आणि शिपाई पदाची सुद्धा 850-900 जागांपर्यंत जाहिरात आलेली. खूप मोठी अशी सुवर्ण संधी या ठिकाणी उमेदवारांसाठी आहे मित्रांनो. तुम्ही आता पाहिलं असेल फक्त 27,000 मधले 1100 विद्यार्थी टायपिंगला घेतले होते आणि 1100 फक्त 153 विद्यार्थी पास झालेले. अशा पद्धतीने बॉम्बे हायकोर्टच्या राहतं मित्रांनो. नमस्कार सर्वांना, तुम्हाला माहितच असेल इथून पाठीमागे आपण सगळी अपडेट सगळी माहिती आपण आपल्या ह्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला दिली होती. डिस्ट्रिक्ट कोर्टला सगळे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये माहिती दिली होती, बॉम्बे हायकोर्टला आत्ताच्या 124 जागांना, आणि आता या जागा याच्यासाठी पण सगळीकडे आपली माहिती आणि अपडेट कंपल्सरी राहणार आहे. फक्त सर्वांना एक विनंती असेल का नवीन विद्यार्थ्यांनी चॅनल लगेच सबस्क्राईब करून घ्या, कारण का एवढी मोठी जाहिरात कधीच आलेली नव्हती, नाही येणार इतकी मोठी जाहिरात आलेली मित्रांनो. आणि अजूनही सांगतो, कोल्हापूर जी ब्रँच आहे, खंडपीठ म्हणजे खंडपीठ नाही ते ब्रँच आहे, त्याच्या पण 450 जागा आहेत, त्या सुद्धा जागा येण्याची दाट शक्यता एवढ्या 4-5 दिवसात आहे. विद्यार्थी मित्रांनो, तुमच्या माहितीसाठी मोठी जाहिरात आणि याची शैक्षणिक पात्रता काय आहे, वयोमर्यादा किती असणार आहे, आणि सर्वात महत्वाचं जरी 3 ठिकाणच्या जागा सुटल्या असल्या तरी त्या जागा भरता येणार आहेत का नाही, हे सगळी माहिती आहे व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहे. आणि सर्वात महत्वाचं सर्वांना विनंती असेल मित्रांनो, मी पाठीमागच्या वेळेस पण सांगितलं होतं, 5-5 10-10 हजार रुपये घालून तुम्ही क्लास करता, क्लास करण्याची एवढी मोठी गरज ह्या बॉम्बे हायकोर्टला नाही. तुम्हाला माहिती आहे पाठीमागच्या वेळेस जवळजवळ आपल्या टेस्ट सिरीजला इतके विद्यार्थी होते का त्यातले 10 ते 20% विद्यार्थी आता कागदपत्र डॉक्युमेंट चेकिंगला सुद्धा आहेत आणि ते मुलाखतीला पण जातील आणि अंतिम यादीत पण त्यांचं नाव दिसेल ही खात्री आहे. तर मित्रांनो, आपली टेस्ट सिरीज येत्या 21 तारखेपासून 15 तारखेपासून फॉर्म भरायला सुरुवात होते. अजिबात फॉर्म भरायला कोणी गडबड करायची नाही, फॉर्म चुकले जातात आणि फॉर्म चुकल्यावरती आपण रिजेक्ट होतो. सगळी माहिती मी तुम्हाला फॉर्म कसा भरायचा, काय भरायचा, काय डॉक्युमेंट टाकायचे, काय टाकायचे नाही, कशा पद्धतीने कोणता घटक निवडा, म्हणजे खंड आता बघा त्या ठिकाणी डायरेक्टली दिलेले आहे तुम्हाला, ते मी सांगेलच. आता तुम्हाला एकच फॉर्म भरता येणार आहे, सगळे फॉर्म भरता येणार नाहीत.
शिपायाला असो अथवा क्लर्कला असो, एकच फॉर्म भरायचा आहे, नक्की कुठं भरायचा काय ते सगळी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून मी देणार आहे. पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत करून आपण जी जाहिरात आली जाहिरातीकडे जातोय. मात्र विद्यार्थी मित्रांनो, अद्यापही तुम्ही जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर करून घ्या आणि काळजी करू नका, आपल्या ऑनलाईन टेस्ट सिरीज तुम्हाला येत्या 5 ते 10 दिवसात सुरू होतील. अजिबात गडबड गोंधळ करू नका, आपल्या पूर्ण वर्ष पडलेले आहे, कारण की ही प्रोसेस पूर्ण वर्ष लागणार आहे. प्रोसेसला तुम्हाला माहिती आहे, बॉम्बे हायकोर्ट असो किंवा डिस्ट्रिक्ट कोर्ट असो, पूर्ण भरती प्रक्रिया एक वर्षभर चालते, पेपरला पण उशीर येणार आहे. आपण तुम्हाला 50 पेपर देणार आहे मित्रांनो टेस्ट सिरीजच्या माध्यमातून आणि ते 50 पेपर एकदम दर्जात्मक असणार आहे. बऱ्याच विद्यार्थ्यांना अनुभव देखील आहे. आत्ताच्या 10 ऑगस्टला जो पेपर झाला होता त्याला पण आपली टेस्ट सिरीज मधले किती प्रश्न आले होते काय ते सगळं माहिती देणार आहे मी सगळे तुम्हाला. मात्र आता आपण जाहिरातीकडे जातोय, जाहिरातीबद्दल चर्चा करणार आहे. जाहिरातीत काही महत्वाचे मुद्दे आहेत का जे मुद्दे समजून घ्या, का ते मुद्दे तुम्हाला जर समजले नाही तर तुम्हाला गडबड होऊ शकते. तर कोणते मुद्दे आहेत ते मुद्दे आपण या ठिकाणी पाहून घेऊया. Of Bombay principal seat at Bombay. विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता जागा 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 किती मोठ्या प्रमाणात जागा. तुम्ही हायकोर्ट बॉम्बेला मित्रांनो तब्बल 797 सिलेक्ट लिस्ट आहे आणि 200 वेटिंग लिस्ट आहे, म्हणजे 997 जागा ह्या एकट्या बॉम्बे हायकोर्टच्या आहेत. ब्रँच ॲट नागपूर, नागपूरला 159 जागा ह्या सिलेक्ट लिस्टच्या आहेत, 40 जागा ह्या याच्या आहेत, म्हणजे 200 जागा ह्या नागपूरसाठी आहे आणि 323 जागा ह्या छत्रपती संभाजीनगर खंडपीठ आणि 81 जागा म्हणजे 381 आणि ते म्हणजे त्या जवळजवळ 402-3 जागा या ठिकाणी आहेत. विद्यार्थी मित्रांनो, समजून घ्या मी काय सांगतो व्यवस्थित. तुम्ही कोणाचा चॅनल पाहिला असेल, युट्यूब पाहिला असेल, सगळं ठीक आहे, परंतु याच्यात समजून घ्या तुम्हाला फॉर्म भरताना काय काळजी घ्यायची, कागदपत्र, सिलेबस, अभ्यासक्रम सगळी माहिती रोजच्या रोज माझ्या अपडेट आणि व्हिडिओ राहणार आहे. त्यासाठी टेलिग्राम चॅनलला जॉईन करायचं, खाली लिंक दिलेली आणि युट्यूबला पण सबस्क्राईब करायचे, कारण की आणि सगळ्यात महत्वाचं काळजी करू नका. मोठमोठ्याले क्लास लावायचे असेल तर लावा, 10,000 घाला, 20,000 घाला, काय अडचण नाही. पण तुम्हाला माहिती आहे पाठीमागच्या आपल्या 150 रुपयाच्या टेस्टनी तुम्हाला हे केलं होतं, यावेळेस फक्त 50 पेपर देणार आपण, 4 रुपयाला पेपर म्हणजे 200 रुपये फी असणार आहे आपली. तुम्हाला लगेच आपली टेस्ट सिरीज सुरू होते मित्रांनो, फक्त 5 ते 10 दिवसामध्ये. फॉर्म भरायला अजूनही 6 दिवस बाकी आहेत, त्याच्यानंतर परत फॉर्म भरायला 20 दिवस भेटणार आहे, म्हणजे अजूनही आपल्या हातात 25 दिवस आहे, त्याच्यामध्ये आपली टेस्ट सिरीज सुरू होईल. पाहून घ्या, ह्या जागा आहेत, ह्या जागा तुम्ही पाहिल्यात. आता सगळ्यात महत्वाचं म्हणजे मित्रांनो वयाची अट, वयाच्या अटीचा जर विचार केला तर वय भरपूर आहे, 18 ते 38 वर्षापर्यंतचा विद्यार्थी त्या ठिकाणी फॉर्म भरू शकतो ओपन जनरलचा, आणि कॅटेगरीमध्ये असेल तर 18 ते 43 वयापर्यंत विद्यार्थी त्या ठिकाणी फॉर्म भरू शकतो. सगळ्यात महत्वाचं मित्रांनो जे एज्युकेशन आहे मित्रांनो, तुम्हाला डिग्री लागणार आहे, कोणते ग्रॅज्युएशन 12वीच्या बेसवर असणार आहे, तुमचं ग्रॅज्युएशन पास पाहिजे तुम्ही. आणि सर्वात महत्वाचं म्हणजे इंग्लिशचं 40चं स्पीड असणारं टायपिंग सर्टिफिकेट, GCCचं वाणिज्य प्रमाणपत्र तुमच्याकडे पाहिजे, ही एक पात्रता झालेली. त्याच्यानंतर सर्वात महत्वाचं जे मला गोष्ट सांगायची तुम्ही ती पाहत राहा, कारण ती गोष्ट सगळ्यात महत्वाची असणार आहे. ते म्हणजे अभ्यासक्रम. मित्रांनो, अभ्यासक्रमाच्या बाबतीत सांगायचं झालं तर हाच अभ्यासक्रम एका 10 ऑगस्टला पेपर झाला आणि याच अभ्यासक्रमावरती आधारित आपण टेस्ट सिरीज सुरू केली होती. ज्या ज्या विद्यार्थ्यांना टेस्ट सिरीज लावायची त्यांनी माझा नंबर आहे खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, त्यांनी मला मेसेज करा. मात्र याच अभ्यासक्रमावरती आधारित आपली टेस्ट सिरीज होती. मित्रांनो, आपल्याला मराठी असणारे 10 मार्काला, इंग्लिश असणारे 20 मार्काला, जनरल नॉलेज असणारे 10 मार्काला, जनरल इंटेलिजन्स असणारे 20 मार्काला, अर्थमेटिक असणारे 20 मार्काला आणि कॉम्प्युटर असणारे 10 मार्काला. म्हणजे गणित, बुद्धिमत्ता आणि इंग्लिश हे तीनच विषय आपल्याला 60 मार्काला असणार आहे. कॉम्प्युटर 10 मार्काला, मराठी 20 मार्काला, 10 मार्काला आणि इंग्लिश 20 मार्काला असा अभ्यासक्रम असणार मित्रांनो. हे जे असणार आहे मित्रांनो 90 मार्काचा पेपर, 20 मार्काची आपली टायपिंग टेस्ट होणार आहे. 90 आणि 20 110 मार्क झाले आणि 40 मार्काची वायवा म्हणजे इंटरव्ह्यू होणार आहे तुमची 40 मार्काची. ज्या 40 मार्काची इंटरव्ह्यू प्लस 20 प्लस 110 म्हणजे 150 पैकी आपली टोटल लागणार आहे आणि 150 पैकी आपण त्या ठिकाणी होणार आहे. स्क्रीनिंग टेस्टचा जर विचार केला तर अभ्यासक्रमामध्ये मराठीत काय नसते, मराठीचा अभ्यासक्रम काय असतं या जगात, कारण का मला गेले 2 वर्षाचा टेस्ट सिरीजचा अनुभव आहे, त्याच्यामधून मी कोर्टच्या टेस्ट सिरीज करत असतो. काही कोर्टामधील कर्मचारी असतील, काही मित्र परिवार असतील, त्यांच्या मार्गदर्शनाखाली आपण ही टेस्ट सिरीज चालवत असतो. अतिशय दर्जेदार ही टेस्ट सिरीज असते. त्याच्यामध्ये जो काही अभ्यासक्रम दिलेला आहे याच्यावरतीच आधारित सगळी टेस्ट सिरीज आपली असणार. इथून पुढे पण टेस्ट सिरीज लवकरच मी सुरू करतोय. फक्त लक्षात ठेवा, English typing test will be taken on computer only. फक्त कॉम्प्युटरवर इंग्लिश टायपिंग टेस्ट होणार आहे. आणि पाठीमागच्या वेळेस 400 रुपये चलन घेतलं होतं त्यांनी, पाठीमागच्या वेळेस 400 रुपये चलन घेतलं होतं, शॉर्टलिस्ट लावली नव्हती. यावेळेस पण शॉर्टलिस्ट लागणार नाही, कारण का 1000 रुपये चलन त्यांनी घेतलेले. जेवढे विद्यार्थी फॉर्म भरतील, फक्त फॉर्म अचूक भरणं गरजेचं आहे. जर चुकीचा फॉर्म भरला तर तुमच्या माहितीसाठी सांगतो, तुम्हाला त्या ठिकाणी पेपर द्यायला पण संधी भेटत नाही. मित्रांनो, a candidate is required to pay examination fee of ₹1000 through SBI collect of online payment gateway facility only. म्हणजे 1000 रुपये चलन घेतलेले. त्याच्यामुळे मित्रांनो आतापर्यंत त्याचे पेपर ऑफलाईन होत होते. कदाचित 1000 रुपये चलन असल्यामुळे असं वाटतंय का पेपर ऑनलाईन होऊ शकतात. लक्षात ठेवा बरं, ऑनलाईन होऊ शकतात पेपर, अजून कन्फर्म नाही. मी तुम्हाला डेट ज्यावेळेस 15 तारखेला व्हिडिओ टाकेल त्यावेळेस सगळं क्लिअर करेन. मात्र मी अजून ठाम नाही, मात्र ऑफलाईनच पेपर होतात, मात्र यावेळेस ऑनलाईन होऊ शकतात. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे पाठीमागच्या आपल्या टेस्ट सिरीज इंग्लिश लँग्वेजमध्ये होत्या. आता पेपर आपण पाहिला होता 10 ऑगस्टला पेपर मराठी आणि इंग्लिश दोन्ही पण लँग्वेजमध्ये पेपर झाल्यामुळे आता ही टेस्ट सिरीज मराठीमध्ये पण आहे. त्याच्यामुळे आपण आत्ताच्या टेस्ट सिरीज ह्या मराठीमध्ये लॉन्च करणार आहे सगळ्या टेस्ट सिरीज. फक्त इंग्लिश हे इंग्लिश लँग्वेजमध्ये असतं, कारण का पेपर आपला मराठीमध्ये पण पेपर होत असतो. त्याच्यामुळे लक्षात ठेवा मित्रांनो, 1000 रुपये चलन असल्यामुळं कदाचित शॉर्ट लिस्ट लागणार नाही. जेवढे विद्यार्थी फॉर्म भरतील त्या सर्व विद्यार्थ्यांना पेपर द्यायला या ठिकाणी चान्स मिळणार आहे. मात्र पेपरचा कट ऑफ हा बाकी जबरदस्त लागत असतो. 27,000 मध्ये फक्त 1100 पोरं क्वालिफाय झाले होते. आता तुम्हाला माहिती आहे पेपर पण दर्जात्मकच असतो. पेपर कसा होता पाठीमागचा ते पण आपण सोडून घेणार आहे काय वगैरे सगळं. तर पहा, फॉर्म भरायला सुरुवात होणार आहे 15 तारखेपासून 11 AM पासून, म्हणजे 15 तारीख ते 5 म्हणजे 20 दिवस आपल्याला त्यांनी फॉर्म भरायला दिलेले. त्या ठिकाणी आपल्याला फॉर्म भरायचा आहे. ही फक्त जाहिरात आलेलीची पार्श्वभूमी किंवा जाहिरात आलेलीची प्राथमिक माहिती मी तुम्हाला दिलेली आहे. याच्यानंतर सगळी अपडेटेड पूर्ण माहिती, फॉर्म कसा भरायचा, की कुठं भरणं शक्य आहे. आणि सर्वात महत्वाचं मी तुम्हाला एक गोष्ट सांगेन का या पेजवरती जी माहिती, ती माहिती तुम्हाला मी एकदम बारकाईने सांगतोय, ती एकदम प्रॉपरली बारकाईने तुम्ही ती माहिती वाचायची मित्रांनो. काय माहिती पहा, या ठिकाणी ही जी सूचना दिसते बाळांनो तुम्हाला, एक मिनिट, हा सूचना ही जी दिसते मित्रांनो 7 नंबरची, 7 नंबरची पहा, VII दिसते 7 नंबरची. काय सांगितले? Candidate are required to select only one establishment, only one, only one, one नाही, only one establishment. For example काय, principal seat of Bombay, bench at Nagpur or किंवा bench at Nagpur. While submitting the online application, once the establishment is selected and the application is submitted, no request for change, correction or transfer from one establishment to another shall be entertained under any circumstance. Candidates are therefore advised to take due care while making their selection. म्हणजे लक्षात ठेवा, तुम्हाला एकच फॉर्म भरायचा आहे. एकतर तुम्ही औरंगाबाद खंडपीठला भरू शकता, एकतर तुम्ही नागपूर खंडपीठला भरू शकता, किंवा एकतर तुम्ही मुंबई उच्च न्यायालयात भरू शकता. तीन प्रिन्सिपल सीट म्हणजे बॉम्बे हायकोर्ट, त्या तीन ठिकाणीच तुम्ही एक फॉर्म भरू शकता. सगळीकडे तिन्ही ठिकाणी तिन्ही जागेवरती तुम्हाला फॉर्म भरता येत नाही. ही जी अट आहे ही जरा थोडी आक्रमक अट आहे. या अटीमुळे विद्यार्थी फार संभ्रमात पडणार आहेत आणि कुठं फॉर्म भरावा याच्यामुळे गडबड होणार आहे. पण काळजी करू नका, मी याच्याबद्दल अजून कन्फर्म माहिती घेऊन तुम्हाला सांगतो का नक्की एकच फॉर्म भरायचा आहे का सगळीकडे फॉर्म भरता येणार, हे पण मी अजून तुम्हाला 15 तारखेपर्यंत क्लिअर करून सांगतो. आलं लक्षामध्ये? त्याच्यानंतर मित्रांनो तुमच्या काही MSIT असावा, ग्रॅज्युएशन असावा, पोस्ट ग्रॅज्युएशन जे मार्क टाकायचे कसे मार्क, यावेळेस पाहिलं असेल तुम्ही कागदपत्रात मार्क चुकीचे टाकल्यामुळे किती विद्यार्थी बाद झालेले आहेत. कोर्टामध्ये सगळं चालतं, जागा भरल्या नाही तरी चालेल, पण ते अजिबात चुकीची माहिती असणाऱ्या विद्यार्थ्याला सिलेक्ट करत नाही. ही गोष्ट पहिली गोष्ट तुम्ही लक्षात घ्या आणि त्यानुसार हे करा. व्हेरिफिकेशन डॉक्युमेंट कशा पद्धतीने असणार काही सगळी माहिती मी चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला दिलेली आहे. विद्यार्थी मित्रांनो, मी तुम्हाला अजूनही नक्की सांगतो, खूप मोठी जाहिरात आहे. एवढी मोठी जाहिरात कधीच कोर्टाच्या इतिहासात आलेली नसावी असं मला तर म्हणजे मला जसं आठवतं तसं एवढी मोठी जाहिरात नाही मित्रांनो. एवढी मोठी जागा या ठिकाणी आलेली आहे आणि आपण या जागेवरती सगळे महत्वाचं म्हणजे टेस्ट सिरीज आपण लॉन्च करणार आहे. जी टेस्ट सिरीज आपण या ठिकाणी लॉन्च करणार आहे त्या टेस्ट सिरीजला सुद्धा तुम्हाला सर्वांना ऍडमिशन भेटणार आहे, काळजी करू नका. फक्त मला मोजून 10 दिवस द्या, 10 दिवसात मी तुम्हाला सर्वांसाठी टेस्ट सिरीज लॉन्च करतो. तुम्हाला अनुभव आहेच पाठीमागच्या टेस्ट सिरीजला आपण कशा पद्धतीने विद्यार्थ्यांना सिलेबस दिला तर आपले किती आता 10 ऑगस्टला कॉम्प्युटरचे 10 पैकी 7 का 8 क्वेश्चन आपल्या टेस्ट सिरीज मधले होते. गणित बुद्धिमत्ता असेल, इंग्लिश असेल, मराठी असेल, सामान्य असेल, सगळं एकदम कट टू कट आपण टेस्ट सिरीज मधून तुम्हाला देणार आहे. टेस्ट सिरीज सुद्धा एकदम सोप्या पद्धतीने तुम्हाला आपण देणार आहे. लिंकवरती टेस्ट सिरीज अवेलेबल करून देणार आहे, नो ऍप्लिकेशन काहीच नाही. त्याच्यामुळे सर्वांनी थोडा वेट करा, फॉर्म भरायला कोणी घाई गडबड करू नका. आता हा क्लर्कच्या संदर्भातला व्हिडिओ होता, शिपायाच्या पण जागा सुटलेल्या आहे. मी शिपायाचा पण व्हिडिओ तुम्हाला काही 2-4 तासामध्ये शिपायाचा पण व्हिडिओ देईन. ओके, भेटूया मित्रांनो आपण परत पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहिती घेऊन. तोपर्यंत चॅनल पाहत राहा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, कारण का इथून पुढे कोर्टाची भरती प्रक्रिया होईपर्यंत सगळ्या अपडेट फक्त आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला वेळोवेळी या ठिकाणी मिळत जाणार आहे. चालतंय मित्रांनो, भेटू आपण परत पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मी तुमची रजा घेतो. जय हिंद, जय भारत.
पहा मित्रांनो, आपण जर पोलीस भरतीची तयारी करत असाल तर आपल्यासाठी एक अतिशय महत्त्वाचं असं पुस्तक, हे केवळ साधं बुक नाही तर स्मार्ट बुक आहे मित्रांनो. विद्यार्थीप्रिय बेस्ट सेलर 35,000, 40,000 व 45,000 जम्बो. यानंतर पुस्तकाची आता नवीन सुधारित आवृत्ती आता स्पर्धा परीक्षा क्षेत्रात QR कोडसह स्मार्ट बुक स्वरूपामध्ये उपलब्ध झाले मित्रांनो. नवीन पूर्णतः सुधारित लेटेस्ट 14वी आवृत्ती मित्रांनो 2025ची, 50,000 प्लस जम्बो मेगा पोलीस भरती घटक वर्गीकृत सखोल विश्लेषण, लेटेस्ट सगळे क्वेश्चन पेपर पाठीमागच्या भरती झालेल्या भाग 1 सामान्य व मराठी आणि भाग 2 गणित व बुद्धिमत्ता हे दोन्ही पुस्तक या ठिकाणी उपलब्ध आहे मित्रांनो. नवीन टॉपिकने ऑडिओ बुक फॅसिलिटी समावेश the smart book, the next generation smart book, one stop solution असणारं अतिशय महत्त्वाचं 2004 ते 2025 मध्ये झालेल्या 535 प्लस प्रश्नपत्रिकांचं विषयन्याय सूक्ष्म घटकन्याय वर्गीकृत स्मार्ट स्पष्टीकरणाचं सखोल असं विश्लेषण असणारं, सोबतच आगामी संपूर्ण 2025-26 वर्षभरातील डेली चालू घडामोडी अपडेटेड्स व डेली सराव प्रश्नसंच स्मार्ट QR code तंत्रज्ञान मार्फत चक्क मोफत आहे मित्रांनो. त्याचबरोबर विद्यार्थी मित्रांनो, प्रत्येक प्रश्नाचं 5 स्टार ते 1 स्टार रेटिंग देऊन त्यांच्या महत्वानुसार स्मार्ट वर्गीकरण केलेलं मागील 20 वर्षातील प्रश्नांचं टॉपिक वाईज विश्लेषण असणारं मार्केटमधील एकमेव पुस्तक म्हणजेच फुल्ली अपडेटेड एडिशन असणारं सिद्धेश्वर हाडबे सर, मार्गदर्शक सिद्धेश्वर हाडबे सर यांचं भारती प्रकाशनचे पुस्तक आहे. 50,000 जम्बो, कुठल्याही बुक स्टॉलला जाऊन तुम्ही फक्त 50,000 म्हणा, तुम्हाला लगेच त्या ठिकाणी पुस्तक उपलब्ध होईल मित्रांनो. आणि या जम्बोचं वैशिष्ट्य मित्रांनो तुमच्या माहितीसाठी सांगतो की या जम्बोमध्ये विद्यार्थी मित्रांनो आपल्याला 50,000 jumbo smart book combo pack offer मित्रांनो, भाग 1 व भाग 2 एकत्रित वितरण आहे मित्रांनो. मित्रांनो, भाग 1ची MRP 670, भाग 2ची MRP 590, मात्र जरी ती 1260 असेल तर तुम्हाला 1190ला भेटणार. परत यामध्ये ज्यावेळेस तुम्ही आपल्या जवळच्या बुक स्टॉलकडे जाशाल त्यावेळेस बुक स्टॉलमध्ये पुन्हा एकदा तुम्हाला अतिशय माफक दरामध्ये अजून पण डिस्काउंट मोठ्या प्रमाणात तुम्हाला बुक स्टॉलला भेटणार आहे. हे सगळे पुस्तकं तुम्ही आपल्या जवळच्या बुक स्टॉलला जाऊन हे पुस्तकं खरेदी करू शकता. कॉम्बो ऑफरमध्ये पुस्तक चालू मित्रांनो. हा भाग 2 देखील तुम्ही पाहू शकता मित्रांनो. भाग 2 गणित आणि बुद्धिमत्तेचा अतिशय दर्जेदार असे पुस्तक असणारे भारतीय प्रकाशन पुणे. मग हे पुस्तक घ्यायला पुण्याला जायचं का नाही, आपल्या जवळच्या बुक स्टॉल पैसे जा आणि फक्त भारती प्रकाशनचा जम्बो म्हणा, 50,000 जम्बो का लगेच पुस्तक निघालं. मार्केटमध्ये असणारे एकमेव 50,000 जम्बो आहे मित्रांनो. अतिशय फुल्ली अपडेटेड एडिशन असणारा हा जम्बो आहे. सर्वांनी नक्की खरेदी करा आणि आपलं पोलीस होण्याचं स्वप्न मित्रांनो या पुस्तकामधून पूर्ण करा. अतिशय दर्जेदार असं पुस्तक, भारती प्रकाशन पुणे.